Good morning, my dear students. बघा, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पान नंबर 34 वरील वाचूया लिहूया, चित्र पाहूया, शब्द वाचूया लिहूया हा भाग बघणार आहोत. चला बघा, सगळ्यांनी निरीक्षण करा त्या पानाचं. बघा, पानावर काही चित्र दाखवलेली आहेत, दिसतायत ना चित्र? हा, बघा चित्र आहेत. पहिलं चित्र आहे, काय चित्र आहे बघा बरं, सांगा मला काय आहे? म्हैस. छान. पहिलं चित्र कशाचं आहे? म्हैस. आणि मग म्हणून त्याच्या खाली सुद्धा लिहिलेलं आहे म्हैस. त्यानंतर पुढचं चित्र काय आहे बघा? ट्रक. छान. त्याच्या खाली सुद्धा शब्द लिहिलेला आहे ट्रक. त्यानंतरचं पुढचं चित्र काय आहे बघा? काय आहे? पुस्तक. त्याच्या खाली सुद्धा काय लिहिलेलं आहे? पुस्तक. आता त्याच्या पुढचं परत चित्र काय आहे ओळखा बरं. हा, कशाचं चित्र आहे? कुत्रा. त्या चित्राखाली सुद्धा लिहिलेलं आहे कुत्रा. त्यानंतर पुढील चित्र कशाचं आहे बघा? छान, चंद्र. त्यानंतरच बघा काय चित्र आहे? चष्मा. बरोबर. त्याच्यानंतर बघा काय चित्र आहे? छत्री. त्याच्या पुढे काय आहे बघा चित्र? बॅट. छान. बघा खाली परत काय चित्र आहे? छान, वर्तमानपत्र. बरोबर. त्या पुढील चित्र काय आहे बघा? बघा आंबा दिसतोय का? काय लिहिले खाली पहा. कैऱ्या. काय लिहिलेलं आहे? कैऱ्या. हा, त्याच्या पुढे कशाचं चित्र आहे बघा? छान, कुऱ्हाड. त्यानंतर कशाचं चित्र आहे? बिस्किट. बरोबर. त्यानंतर कोणतं चित्र आहे बघा? काय आहे? घड्याळ. बरोबर. पुढे कसं चित्र आहे बघा? छान. त्यानंतर काय चित्र आहे सांगा? आणि शेवटचं काय चित्र आहे बघा? किल्ला. छान. तुम्ही सर्व चित्रांची नावे बरोबर सांगितलेली आहेत. पण आता आपल्याला प्रत्येक चित्राखाली ते नाव लिहायचं आहे. तिथं लिहिलेलं आहे तो शब्द फक्त आपल्याला खाली लिहायचा आहे. येईल लिहिता? हा, चला करा सुरुवात. मग चित्राखाली जो शब्द दिलेला आहे तो शब्द रिकाम्या जागेत लिहून काढायचा.
चित्र बघायचं, त्याखाली काय शब्द आहे तो बघायचा आणि लिहून काढायचा, वाचून लिहायचा.
ट्रक, पुस्तक, पुस्तक, म्हैस, चंद्र, ट्रक, कुत्रा, कुत्रा, चंद्र, ट्रक, चंद्र, चंद्र, कुत्रा, छत्री, ट्रक, चष्मा, छत्री, चंद्र, चष्मा.
लिहिलं समृद्धी शब्द एखादा? बघू काय काय लिहिलं. छान, लिहा.
छत्री, छत्री, चंद्र, कैरी, कैऱ्या, बिस्किट, डॉग, चष्मा, कुत्ता, चंद्र, बिस्किट, घड्याळ, छत्री.
तर बघा, म्हैस या शब्दाखाली म्हैस, ट्रक या शब्दाखाली ट्रक, त्यानंतर पुस्तक या शब्दाखाली पुस्तक आणि कुत्रा या शब्दाखाली कुत्रा असे शब्द लिहायचे आहेत. पुढील शब्द आहे चंद्र. त्यानंतर चष्मा या शब्दाखाली चष्मा, छत्री या शब्दाखाली छत्री आणि बॅट या शब्दाखाली बॅट हा शब्द लिहायचा आहे. तर बघा, पुढील शब्द वर्तमानपत्र या शब्दाखाली वर्तमानपत्र, कैरा या शब्दाखाली कैरा हा शब्द, कुऱ्हाड या शब्दाखाली कुऱ्हाड हा शब्द आणि बिस्किट या शब्दाखाली बिस्किट हा शब्द लिहायचा आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे घड्याळ. घड्याळ या शब्दाखाली घड्याळ शब्द लिहायचा, खुर्ची या शब्दाखाली खुर्ची, आईस्क्रीम या शब्दाखाली आईस्क्रीम आणि किल्ला या शब्दाखाली किल्ला हा शब्द लिहायचा आहे.